Preview.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर अतिशय दुःखद व अंगावर काटा आणणारी बातमी पाहत आहोत. नांदगाव तालुक्यात लिंग पिसाटाच्या धुमाकूळ सख्या चुलत भावाने केला मतिमंद असलेल्या बहिणीवर वारंवार बलात्कार. बहीण भावाच्या नात्याला काळीमा फासली आहे. नराधम बाळू पोपट वाजे यास ठोकल्या बेड्या. नांदगाव तालुक्यातील चांदोरी येथील ठाकर वस्तीत राहत असलेल्या पीडित मतिमंद असलेल्या बहिणीवर सख्या चुलत भावाने वारंवार एकांतात बसून बलात्कार केल्याची घटना दिनांक 3/7/2024 सायंकाळी सुमारास 9 वाजेच्या सुमारास ठाकर वस्तीवर घडली. स्वतः आई वडील यांनी बघितली अशी फिर्याद पीडित मुलीच्या आईने नांदगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. गुन्हा रजिस्टर नंबर 281 BNS 64/2 K Nandgaon police निरीक्षक प्रीतम चौधरी याच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे हे करीत आहे. Bulettin13 न्यूजसाठी नांदगाव, विलास कांबळे. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे LIC of India. जिंदगी के साथ भी, जिंदगी के बाद भी. संपर्क 9890984042.